राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे टरबुजामध्ये म्हणजे वॉटरमेलॉन म्हणजे कलिंगडाच्या या प्लॉटमध्ये. कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं हे पीक आपल्याला ठरतं आणि आपण जरा सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर चांगली काळजी या पिकाची घेतली तर आपल्याला नक्कीच कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं टरबूज किंवा कलिंगड हे पीक ठरत असतं. तर कलिंगड लागवड करण्यापासून सुरुवातीला आपण पहिले मशागत कोणती करावी, तर वावर आपण चांगली नांगरट करून घ्यावी. त्यानंतर आपण रोटर आणून वावर एकदम सपाट करून घ्यावे. त्यानंतर आपण वरती बेड मारून घ्यावे. बेडाची साईज काही शेतकरी बांधव सहा बाय एक, पाच बाय एक किंवा चार बाय एक हे अंतर ठेवत असतात. तर सगळ्यात जास्त चांगलं अंतर कोणतं, तर पाच बाय एक हे अंतर आपण ठेवायला पाहिजे. आपण जे माझ्या मागे बघताय हे सरीतलं अंतर सहा फीट आणि जे प्लांट टू प्लांट झाडातलं डिस्टन्स आहे हे एक फीट ठेवण्यात आलेलं आहे. तरी आपण कोणतं डिस्टन्स ठेवावं, तर पाच बाय एक वरती कलिंगड म्हणजे आपल्याला आठ ते दहा हजार बिया ह्या एकरी लागत असतात. त्यामध्ये आपण जे माझ्या मागे व्हरायटी बघताय ही मेलोडी नावाची व्हरायटी. तर व्हरायटी कोणती निवडावी, तर आपल्या विभागात जी व्हरायटी चालत असेल किंवा जिचे मार्केट रेट सुंदर असतील किंवा छान असेल किंवा एक्सपोर्टिंग क्वालिटी असेल त्यामध्ये ती त्या व्हरायटीची निवड करावी. यामध्ये बाहुबली आहे, मॅक्स आहे, शुगर केन, शुगर क्वीन आहे, शुगर किंग आहे, रेड बेबी आहे, यासारख्या मार्केटमध्ये भरपूर साऱ्या उत्पन्न देणाऱ्या व्हरायटी ह्या आलेल्या आहे. तर जे अंतर सांगितलं मी तुम्हाला, चांगलं अंतर कोणतं, तर आपल्या जर चांगली जमीन असेल तर आपण अंतर जास्त वाढवून घ्यावं. सहा बाय एक हे अंतर आपण नक्कीच त्या कलिंगडात करावे, म्हणजे आपल्याला जे नंतर कलिंगड येणार आहे त्यामध्ये साईज ही भरपूर बघायला मिळेल. आणि आपण जे मल्चिंगच्या सहाय्यावर करतो, मल्चिंगचा फायदा काय होतो, तर सुरुवातीला जे आपल्या प्लॉटवरती थ्रिप्स, मावा, तुडतुडा यासारख्या ज्या समस्या येते या क कमी प्रमाणात येत्या आणि जी पाण्याची इफिशियन्सी म्हणजे आपण जे वॉटर मॅनेजमेंट करत असतो ते कमी प्रमाणात लागत असतं. आणि उन्हाळ्यात आपण टरबूजाचे म्हणजे जास्तीत जास्त मार्केट रेट असतात आणि यावेळेस पाण्याची कमतरता असल्यामुळे आपण जे मल्चिंग करतो त्यामध्ये ड्रिपच्या साहाय्याने आपण वॉटर सोल्युबल खतं म्हणा किंवा फर्टिगेशन हे आपण इझिली करू शकतो. त्यामुळे आपण नक्कीच मल्चिंग पेपरचा वापर करावा. आपण मागच्या मागे बघताय पूर्णपणे व्यवस्थित नियोजित हा प्लॉट आहे. पहिले मल्चिंग पेपर हा थ्रून घेऊन बेडवरती बेसळ भरला. बेसळमध्ये आपण नत्र, स्फुरद, पालाश आणि सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंट जसे कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारख्या घटकांचा वापर करून आपण बेसळ डोस हा घेत असतो. त्यामध्ये आपल्याकडे जर चांगलं कुजलेलं प्रतीचं शेणखत असेल तर आपण एकरी दोन ते चार ट्रॉली या हिशोबाने आपण शेणखत हे भरून घ्यावे. कारण की आपल्या जर जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढला तर आपल्याला नक्कीच उत्पन्नात वाढ ही बघायला भेटते. नंतर आपल्याला कलिंगडामध्ये येणाऱ्या कोणकोणत्या समस्या आपल्याला मेजर जाणवतात. आपल्याला कलिंगडात जास्त काही नाही, पण सुरुवातीच्या स्टेजला मावा, तुडतुडा, थ्रिप्स यासारख्या आप आपल्याला अटॅक आपल्या पिकात बघायला भेटतात. यासाठी आपण वेगवेगळे स्प्रे हे आलटून पालटून जर घेतले तर नक्कीच आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडा यावरती नियंत्रण हे करणे इझिली जाते. त्यामध्ये आपण बेनिवा नावाचं औषध हे वापरू शकतो. यामुळे व्हायरस सर्व व्हायरस आपल्याला नियंत्रित केले जातात. त्यानंतर आपल्याला कलिंगडामध्ये सुरुवातीच्या स्टेजेसला नागाळीचा प्रादुर्भाव हा जास्त दिसत असतो. नागाळीसाठी आपण आबासीन या किंवा दमन यासारख्या औषधांचा वापर करून आपण नागाळी नियंत्रण करत असतो. यानंतर नियंत्रित झाल्यावर आपण येलो स्ट्रिपिंग ट्रॅपच्या माध्यमातून पांढरी माशी, तुडतुडा यासारख्यांचे नियंत्रण आपण करू शकतो. Yellow stripping yellow stripping trap आपण नक्कीच आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये लावावी. नंतर विषय आपण सगळ्यात मेन विषय म्हणजे वॉटर सोल्युबल खतांचे नियोजन, खतांचे व्यवस्थापन करणे फार आपल्याला आवश्यक असते. इनिशियल स्टेजला सुरुवातीला आपली जेव्हा कलिंगड आपण लागवड करतो त्यानंतर कलिंगडाला चांगल्या मुळी येण्यासाठी आपण नक्कीच मायक्रोरायझाचा वापर करावा. म्हणजे पांढऱ्या मुळीची विकास जर चांगला झाला तर आपण जे वॉटर सोल्युबल खतं देणार आहोत त्यांचा पूर्णपणे वापर आपल्या पिकाला नक्कीच होईल. त्यानंतर आपण ग्रेड कोणकोणते वापरावे, आपण सुरुवातीच्या स्टेजला एकोणावीस एकोणावीस हा दिल्यानंतर नंतर बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस म्हणजे आपल्याला फुटव्यामध्ये जास्तीत जास्त वाढ बघायला भेटते. आपण हा प्लॉट बघू शकता. सुरुवातीच्या स्टेजला चौदा अठ्ठेचाळीस गेल्यानंतर कलिंगडामध्ये भरपूर सारे फुटवे आपल्याला बघायला भेटत आहे. फुटवे आपल्याला जास्तीत जास्त आले तर आपल्याला उत्पन्नात वाढ ही बघायला भेटते, कारण की जो फुटवा जातो त्याला आपली सेटिंग ही होणार आहे. नंतर यात प्रॉब्लेम कोणता येतो तर जेव्हा आपली फ्लावरिंग स्टेजला असते तेव्हा आपल्याला मधमाशी ही अत्यंत आवश्यक असते. आपण माझ्या मागे प्लॉट बघताय, या प्लॉटवरती मधमाशी येत नाही. मधमाशी येण्यासाठी किंवा आपण अट्रॅक्टर म्हणून काय वापर करावे तर मार्केटमध्ये भरपूर सारे औषधे आलेले आहे. काही सिट्रसच्या या याच्यापासून बनवलेल्या आहे, काही ती परी नावाचं एक औषध आहे, त्याचं पण सुंदर रिझल्ट आहे आपल्याला हनीबी अट्रॅक्टर म्हणून. किंवा आपण ताक आणि गूळ यासारख्या सामग्रीचा वा फवारणी करून आपण हनी अट्रॅक्ट करत असतो. किंवा आपण यामध्ये मध डायरेक्ट आपण हनीबीचं जे मध आहे हे फवारून आपण हनीबी ही अट्रॅक्ट करत असतो. हनीबीची का आवश्यकता असते तर हे जे वॉटरमेलन जे पीक आहे यामध्ये पॉलिनेशन व्हावं यासाठी आपण हनीबी अट्रॅक्टर याचा वापर करत असतो. नंतर आपण जे खताची मात्रा सांगितली, नंतर आपल्याला खतं देणं योग्य आवश्यक असतं. चौदा अठ्ठेचाळीस म्हणा, तेरा चा तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस डबल झिरो पन्नास यासारखे वॉटर सोल्युबल खतांचे आपल्याला योग्य ठिकाणी योग्य नियोजन हे करणं आवश्यक असते. नंतर जेव्हा फ्रू आपल्याला फ्रूट येते त्यानंतर फ्रूट कॅ फ्रूट क्रॅकिंग होऊ नये त्यासाठी कॅल्शियम बोरॉन यासारख्या घटकांचा वापर किंवा साईज आपल्याला जे आपण प्लॉट बघता यामध्ये साईज आली पाहिजे फळाला, त्यासाठी आपण वेव वेगवेगळ्या वॉटर सोल्युबल खतांचा वापर करत असतो. आणि मेजर प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला नेमॅटोडचा असतो. वॉटर वॉटरमेलनमध्ये जो नेमॅटोड आपल्याला बघायला भेटतो तो म्हणजे मेलोन्जिना इनकॉग्निटे. या प्लॉटमध्ये सध्याच्या स्थितीला आपल्याला काही ठिकाणी स्पॅच हा जो नेमॅटोड आहे काही स्पॅचेसमध्ये आपल्याला बघायला भेटतो. म्हणजे काही ठिकाणी आपले झाडं हे पूर्णपणे लहान राहून जातात, त्यामुळे आपल्याला नेमॅटोडचा प्रादुर्भाव हा जास्तीत जास्त प्लॉटवरती दिसत असतो. आपण बघू शकता माझ्या हातामध्ये हा या प्लांटला पूर्णपणे नेमॅटोडने घेरलेला आहे. मेलोन्जिना इनकॉग्निटे या नावाचा रूट not हा नेमॅटोड आहे. जेव्हा नेमॅटोड आपल्या प्लॉटवरती येतो तेव्हा सुरुवातीच्या स्टेजला आपल्या झाडाची वाढ ही पूर्णपणे थांबून जाते, नंतर पानं वाळवायला सुरुवात होते आणि नंतर पूर्ण प्लॉट हा आपला खराब होऊन जातो. यामुळे आपल्याला नेमॅटोड कंट्रोल करणे फार आवश्यक असते. आपण बायोलॉजिकलच्या माध्यमातून नेमॅटोड कसा कंट्रोल करू शकतो, तर बॅसिलस आणि ट्रायकोडर्मा यासारख्या बुरशींचा वापर करून आपण सुरुवातीच्या फेजला नेमॅटोड हा कंट्रोल करत असतो. त्यानंतर केमिकली आपण जर प्रिव्हेंटिव्हली म्हणलं तर आपण वेलम प्राईम या घटकाचा वापर नेमॅटोड कंट्रोलसाठी करू शकतो. त्यानंतर जर जास्त प्रमाणात गाठी आल्या तर नंतर आपण मार्शल म्हणजे कार्बोसल्फन याच्या साहाय्याने नेमॅटोडच्या गाठी फोडत असतो. कारण की नेमॅटोडच्या गाठी फोडणं का आवश्यक, तर आपला अन्नद्रव्याचा जो साठा वरती होणार आहे, जे आपले पीक जे पूर्णपणे जोमात येणार आहे, तर ती वा जे अन्नद्रव्य ते पूर्णपणे त्या गाठीत स्टोअर होऊन जातं आणि जे आपल्या झाडाला पाहिजे ते भेटत नाही. त्यामुळे जी साईज म्हणा किंवा झाडाची वाढ ही पूर्णपणे खुंटते. त्यामुळे आपल्याला नेमॅटोड कंट्रोल करणे फार आवश्यक असते. त्यानंतर आपले जे रोपं सांगितले मी तुम्हाला, साडेसहा ते सात हजार रुपये रोपं आपल्याला एकरी हे बसत असतात या पाच बाय एकच्या किंवा सहा बाय एकच्या डिस्टन्समध्ये. तर आपण जेव्हा आपली सुरुवातीला जी मर रोग होते यावरती आपण नियंत्रित केल्यानंतर पूर्णपणे तोडेही भरून घेतल्यानंतर आपण प्लॉट खाली राहू द्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला सेटिंग किती पाहिजे, तर दोन ते तीन फळं जरी आपल्याला एका झाडाला एका वेलीतून बघायला भेटले तरी त्यांची साईज आपल्याला आणता गेली पाहिजे. दोन ते अडीच किलोपर्यंत जर टरबूज नेलो आपण, नेऊ शकलो दीड दोन किंवा अडीच के जीपर्यंत, तरी आपल्याला आठ आठ चौक बत्तीस म्हणजे चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज ही इझिली भेटू शकते. आणि मार्केट रेट म्हणलं तर दहा रुपये जरी आपण मार्केट रेट धरले तरी आपल्याला नक्कीच चार लाखाचा प्रॉफिट एका एकरातून हा कलिंगड या पिकातून होत असतो. आपल्याला एकरी खर्च किती जातो, तर जास्तीत जास्त आपण सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आपला होत असतो. कारण की याला फवारण्या आहे, दोन ते तीन फवारण्या आपल्याला लागत असतात सुरुवातीला. जर जास्त मावा तुडतुडा थ्रिप्स असेल तर ती एक फवारणी, नंतर नाग आळायची एक, आणि नंतर जे आपल्याला वरतून जे फ्लावरिंग आहे, फ्लावरिंग ड्रॉपिंग जर होत असेल तर नंतर कॅल्शियम बोरॉन म्हणा किंवा जी मायक्रोन्युट्रिएंट आहे याची जी फवारणी ती एक लागत असते. आणि त्यानंतर फ्रूट सेटिंग नंतर एक फवारणी लागत असते. आणि वॉटर सोल्युबलचा याला थोडा खर्च आहे. आपण ज्यावेळेस आपले फळे जोमा चालू असते, जेव्हा सेटिंग झाली त्यानंतर आपण एकोणावीस एकोणावीस दिली, नंतर बारा एकसष्ट फॉस्फरसची मात्रा ही जास्तीत जास्त लागत असते. आपला अन्नद्रव्यात किंवा फोटोसिंथेसिसमध्ये फॉस्फरसचा फार मोठा रोल किंवा योगदान आहे. त्याम त्यानंतर आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो साठ वीस फ्लावरिंगच्या वेळेस दिल्यानंतर आपल्याला जी साईज आहे या साईजसाठी आपण पोटॅश म्हणजे पोटॅशियम नायट्रेट डायरेक्ट आपण इझिली झिरो झिरो पन्नास हे देऊन फळाची साईज ही आणू शकतो. आणि आपल्याला कलिंगड पिकातून एकरी तीन महिन्यात आपण इझिली चार लाख रुपये नफा हा मिळू शकतो. आपल्याला जर योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन जर असेल तर नक्कीच आपल्याला कलिंगड या पिकात योग्य ते उत्पन्न आणि आर्थिक विकास हा होऊ शकतो. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढे सांगितले. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.